shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत औदुंबर पंचमी. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हटले जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा ही स्वीकारली होती आणि आजच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा उत्सव साजरा केला जातो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री पूजा होते व रात्रभर विविध उपक्रमांची सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होत असतो आणि म्हणून औदुंबर पंचमी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आणि म्हणून या दिवशी आपल्याला दत्तगुरूंची, स्वामींची सेवा उपासना जी आहे तर ती करायची आहेत. आपल्या देवघरामध्ये जर दत्तांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. तसेच स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती देखील अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. या दिवशी स्वामींना, दत्तगुरूंना आपल्याला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाची मिठाई ही नैवेद्यामध्ये अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी स्वामींना एक खास नैवेद्य अर्पण केला जातो, ते म्हणजे घेवड्याची भाजी आणि भाकरी. म्हणून तुमच्या घरामध्ये तुम्ही उद्याच दिवशी घेवड्याची भाजी, भाकरी, वरण भात बनवा आणि हा नैवेद्य आवर्जून तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे. 5 मिनिटांनंतर हा नैवेद्य तुम्ही उचलून घ्यायचा आणि घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात, जे आपल्या vastushasra मध्ये सांगितलेले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण गुपचूप घरी आणा या झाडाचं एक मूळ. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, चहूबाजूने घरामध्ये धन, संपत्ती, पैसा हा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं हे कोणत्या झाडाचं मूळ घरात आणायचं आहे, त्या मुळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा 100% प्रभावी उपाय आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, उद्योग व्यवसाय आहे पण तो चांगला चालत नाही, घरातील व्यक्ती नोकरी करत आहे पण नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. पांढरे अखंड तांदूळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत, त्यावर थोडीशी हळद टाकायची आहेत, 1 ते 2 थेंब तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाची काही फुलं घ्यायची आहेत, त्यामुळे तुम्ही झेंडूची किंवा इतर फुलं जी आहेत तर ती घेऊ शकता, फक्त पिवळ्या रंगाची घ्यायची आहेत. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. आपल्या vastushasra मध्ये औदुंबर वृक्ष हे अत्यंत पवित्र मानलं जातं. या औदुंबर झाडाला दैवी वृक्ष मानले जाते. दत्तगुरूंचा या झाडामध्ये वास आहे आणि म्हणून या दिवशी या झाडाची पूजा केल्याने आपल्याला अनंत पटीने फळ प्राप्त होते. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि म्हणून या औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष असं म्हणतात. या वृक्षापाशी गेल्यानंतर तुम्हाला तिथे सर्वप्रथम हे जल अर्पण करायचं आहे. हे पिवळे तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला त्या वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत, पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला या औदुंबर वृक्षाला दत्तगुरूंना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, यानंतर तुम्हाला या झाडाचं एक छोटंसं मूळ जे आहे तर ते तुम्हाला काढून आणायचं आहे. अगदी मुळाची तुम्ही एक छोटीशी काडी आणली तरीसुद्धा चालेल. हे मूळ घरी आणायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलने धुवायचं आहे, नसेल तर हरकत नाही. यानंतर देवघरासमोर एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तो आपल्याला आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे. त्या लाल कपड्यावरती तुम्हाला एक मुठभर चणा डाळ ठेवायची आहे, ज्याला आपण हरभरा डाळ असं म्हणत असतो. तर त्या डाळीवरती तुम्हाला हे मूळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर ना या मुळाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. यानंतर हे मूळ दिवसभर तुमच्या देवघरासमोर तसेच तुम्हाला ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या हरभरा डाळीवरून ते मूळ तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या कुंकवाच्या डब्बीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. कुंकू हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. हे मूळ जेव्हा आपण आपल्या घरामध्ये कुंकवाच्या डब्बीत ठेवतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. लक्ष्मीच्या कृपेने घरातील 7 जन्माचं दारिद्र्य हे नष्ट होत असते. तसेच घरामध्ये ज्या काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होतात. जर घरामध्ये आर्थिक अडचणी असेल तर ते मूळ तुम्हाला ती चणा डाळ जी आहे तर ती पक्ष्यांना खाऊ घालायची आहेत किंवा गाईला खाऊ घालायची आहेत आणि त्याच लाल रंगाच्या कपड्यामध्ये ते मूळ तुम्हाला बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. यामुळे घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. पहा, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी सर्वजण काही ना काही उपाय करत असतात, परंतु ते कोणाला सांगत नाही आणि म्हणून आपल्याला देखील आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.